कळंब शहरातील तहसीलदार दर्गा परिसरात मांजरा नदीच्या पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून जाणाऱ्या एका महिलेला कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी आप्पा कापसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रसंगावधान दाखवत स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवले. बुधवारी सकाळी घडलेल्या या थरारक घटनेमुळे एका महिलेला जीवदान मिळाले असून शिवाजी कापसे यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
दळण घ्यायला आलतो, तिथं पुलापाशी गेलो आणि मग वरून पाणी आला.
हा, मग माघारी आली का?
मग माघारी आलो ना, मग कुठे राहिलो.
कोट्यावर किती दिवस होती?
आज सोमवारी 8 वाजता ती रात्र एक आजची रात्र एक आणि दिवस.
मग 3 दिवस कोट्यावर कोण नव्हतं का?
कोणी नव्हतं, फक्त तिथं पिलीच आहे आणि दोन मांजरी आहेत आणि मी.
जेवणाचं काय?
आलं काय?
थांबा थांबा थांबा, ए, थांबा. तुम्ही कुठले होता? थांबा थांबा, एक मिनिट. कुठले होता तुम्ही?
आम्ही नगर जिल्ह्याचे.
हे कशाला आलेलो इकडे?
आम्ही इथं कामाला आलेले.
कामाला आलोय आम्ही. ते मी दळण आणायला गेलतो तर पाणी पुलाला बघितलं ना भाऊ, तर इथं पण आलेला येत ना, नाही जात. मी तिथं गेलो मी.
किती दिवस झालं कोट्यावर आहे त्याला?
किती दिवस झाले तिथं?
तिथं मग राहिलो मी.